धावसंख्या 10. प्लेसमेंट, इंटेलिजंट क्रिकेट, यावेळेस नक्कीच कॅल्क्युलेट क्रिकेट मी म्हटलं होतं की कुठेतरी कॅच आक्रमण केलं जाणार आहे. यस यस यस, ज्या फटक्याच्या प्रतीक्षेमध्ये होत्या म्हणायचं गेलं तर शॉर्ट फटका फसतोय, चेंडू हवेत आहे, मात्र कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये. म्हणजे वर्ष तर झालं असेल त्यांना मी कधी बॅटिंग करताना पाहिलं नाहीये. क्या बात है, अलंकार तरे इस बार नाही, कॅच ड्रॉप होतोय, कॅच ड्रॉप. आणि नक्कीच ज्यावेळेस ओवळ्याची स्पर्धा नाव घ्यायचं गेलं तर विश्वास मुकादम यांचं सिंगल ते संपूर्ण तो संपूर्ण अनुभव आज पणाला लावेल अलंकार सारख्या खेळाडू सोबत. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू, पुन्हा एक चांगला चेंडू पाहिला आपण. ऑन साईडला फटका चांगला आहे, चांगला फटका पुन्हा एकदा अलंकार तरी यांच्या बॅटमधून मिड विकेट. सुरेख फटका, यावेळेस पुलचा फटका, सक्सेसफुल फटका समोर असतो त्यावेळेस एक आव्हानात्मक गोलंदाजी करणं गरजेचं. बॅटची एज, चेंडू मात्र गोशांकी क्षेत्राच्या दिशेनं 2 धावा.